जन्म कुठं झाला? तर मी असं म्हणतो नेहमी की शिंप्यात हो का शिंपल्यात हो, परंतु सर्व देशाला जोडून ठेवणारा एक मोठा हिरा जन्माला आला, या इतकी मोठी गोष्ट असंच मानायचं. आणि ते जरी स्पष्ट शब्दामध्ये उल्लेख होतात, ते जरी जन्मानं शिंपी असले तरी सुद्धा मला असं वाटतं की सगळे प्रतिभावंत लेखक कवी हे तसे शिंपीच असतात. त्याचं कारण असं आहे की कुणाची शिवायची आणि कुणाची उसवायची याची जाणीव त्यांना बरोबर असते आणि ते लेखनातून व्यक्त करत आलेले आहेत. त्यामुळं आमचा वारसा बाबा नामदेवराव महाराज, संत नामदेवराव महाराज यांचा वारसा पाठीशी असल्यामुळे आम्ही इथे चार दोन शब्द लिहू शकलो, हा हिंगोलीतूनच मिळालेला वारसा आहे. त्याही गोष्टीची धन्यता व्यक्त करतो. आणि खूप भव्य आणि रसिकांची उपस्थिती असलेलं हे संमेलन आहे. एक वर्ष झालं सासवड संमेलन होऊन, भरकन हे वर्ष संपलं, पण इथे येऊन भारत देसलडा आणि संजय नहार यांनी त्यांच्या सहकार्यांनी आणि पंजाब सरकारच्या औदार्यानं सुद्धा हे संमेलन इतकं देखणं झालेलं आहे की त्याची तुलना आपल्याला करता येत नाही. म्हणून सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि एक छोटीशी नामदेव महाराजांच्या संबंधीची कविता व्यक्त करून विद्यमान अध्यक्ष सदानंद मोरे यांना सूत्र प्रदान करतो. छोटीशी कविता आहे, नामदेव महाराजांच्या चरणी, नामयाच्या चरणी असं म्हटलेलं आहे या कवितेचं शीर्षक. नामदेव माझा माझा अवघाची महाराज, नामदेव माझा माझा अवघाची महाराज, पुण्य घुमान भूमीत आलो दर्शनास आज, पुण्य घुमान भूमीत आलो दर्शनास आज. पायवाट चालताना, पायवाट चालताना पेरले पायात प्राण, पायवाट चालताना पेरले पायात प्राण, नित्य बाळगली मनी पंढरी रायाची आण, पायवाट चालताना पेरले पायात प्राण. माणूसच अधिष्ठान करुणेच्या कीर्तनात, माणूसच अधिष्ठान करुणेच्या कीर्तनात, उजेडाचे लख दिवे लावले मना मनात. नरसीचा नित्य नवा नामदेव प्रिय संत, नरसीचा नित्य नवा नामदेव प्रिय संत, पाळले कधीच नाही भेदाभेद आणि पंथ. आणि शेवटी मिरविली खांद्यावर भागवताची पताका, मिरविली खांद्यावर भागवताची पताका.